ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता.
एडेड हायस्कूलच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. त्यात आम्ही आज इथे भेट द्यायला आलेलो आहोत. माझ्याबरोबर आमचे आपल्या शाळेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार महाजन हे देखील उपस्थित आहेत. इथे जवळपास सगळ्याच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, क्रीडामंत्री, स्वच्छता मंत्री वगैरे आरोग्य सगळ्यांचा आम्ही मुलाखत घेतली आणि ते सर्वजण इथे छान त्यांनी कॅम्पेन कशा प्रकारे केलं हे सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट संभाषण त्यांचं आमच्याशी झालेलं आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला सगळं कळलं की ते काय काय शाळेकरता करणार आहे. आपल्या शाळेमध्ये त्यांना आम्ही एकच सांगितलं की आपल्या शाळेत पार्टी एकच आहे, ती म्हणजे एडेड हायस्कूल बुलढाणा. ही एकच पार्टी आहे. या एकाच पार्टीकरता आपण दोघेही इलेक्शन लढवत आहोत आणि जो निवडून आला तितकाच इम्पॉर्टंट जो निवडून नाही आला तोही राहणार आहे. त्यामुळे आपण सर्वजण एकत्रित या शाळेच्या विकासाकरता आम्ही सगळे काम करणार आहोत. आमच्यापासून, विद्यार्थ्यांपासून, शिक्षकांपासून सर्व सर्वच जण या शाळेच्या विकासासाठी काम करणार आहेत, सगळे झटणार आहेत. हे या विद्यार्थिनींकडून, या विद्यार्थ्यांकडून मला ऐकायला मिळालं, खूप समाधान वाटलं. धन्यवाद.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.